आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. मखमलाबाद मराठा विद्या प्रसार समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद या विद्यालयाचा मार्च दोन हजार चोवीस एस एस सी परीक्षेचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के लागला असून आतापर्यंतचा हा सर्वोत्तम निकाल आहे. या परीक्षेसाठी एकूण चारशे एक्क्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यापैकी चारशे एकोणऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष प्रावीण्य श्रेणी दोनशे एकोणतीस विद्यार्थी तर प्रथम श्रेणी एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. प्रथम पाच क्रमांक पुढीलप्रमाणे. क्रमांक एक कुमारी श्रावणी संजय खांडेकर चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. क्रमांक दोन कुमारी अनुष्का सचिन गीते चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के. क्रमांक तीन कुमारी श्रुती गणेश कोतकर त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के. क्रमांक चार कुमारी संजना प्रकाश गांगोडे त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के. क्रमांक पाच कुमारी श्रवण राजेंद्र शर्मा त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मविप्र संचालक रमेश पिंगळे, मविप्र शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर अशोकराव पिंगळे, मविप्र शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्करराव डोके, उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ पिंगळे, अभिनव शालेय समितीचे अध्यक्ष निवृत्ती महाले, कला व वाणिज्य महाविद्यालय समितीचे अध्यक्ष सुरेश पिंगळे, होरायझन शालेय समितीचे अध्यक्ष शंकरराव पिंगळे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष पहिलवान बाळू काकड, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष दिनकर पिंगळे, सर्व स्कूल कमिटी अध्यक्ष, सभासद, ग्रामस्थ, प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख प्राध्यापिका उज्ज्वला देशमुख, सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी अभिनंदन केले. इयत्ता दहावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांना प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, इयत्ता दहावीचे सर्व वर्ग शिक्षक, विषय शिक्षक व सर्व शिक्षक वृंदाचे बहुमोल असे मार्गदर्शन लाभले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.